आम्ही चाललो आहे आता ओझरला. ओझरला चिंधा देवी आणि दुर्गा देवीचं दर्शन करण्यासाठी चाललो आहे. चिंधा देवी ही एअरफोर्समध्ये आहे. हे बघा विमानतळ आहे. इथं विमानाचे पार्ट वगैरे तयार केले जातात एअरफोर्समध्ये. तर हे बघा आम्ही गाडी पार्क केली आणि पायी पायी चालत चालत चाललो होतो आम्ही. आणि इथून एक किलोमीटर आहे चिंधा देवी, आतमध्ये भरपूर आतमध्ये आहे. तर आम्ही पायी पायी चालत चालत चाललो होतो. आणि इथं इतकी स्वच्छता, शांतता, एकदम व्यवस्थित. आम्हाला आम्ही हेल्मेट नव्हते नेले, त्याच्यामुळं आम्हाला गाडीमध्ये नेऊ दिली नाही. तर आम्ही पायी पायीच चाललो होतो. तर इथं पक्षी वगैरे उडत होते. इथं फोटो वगैरे काहीच अलाउड नाही आहे, तरी पण आम्ही थोडं थोडे असे फोटोज व्हिडिओज घेतले होते. ते तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते थोड्या थोड्या याच्यामधनंच. तर सगळं आजूबाजूला सगळं काही जंगल आहे आणि जंगलामध्ये आहे ही चिंधा देवी. चिंधादेवीचं असं महत्त्व आहे का, चिंधादेवी असं नाव का बरं पडलं की आपल्या म्हणजे आपल्या मनातली जी पण इच्छा असते तिथं एक गेट आहे, त्या गेटला ती चिंधी किंवा तो कोरा कपडा बांधला आणि आपल्या मनातली इच्छा सांगितली तर ती पूर्ण होते, अशी माझी आजी सांगते. त्याच्यामुळं मग हे चिंधादेवी असं नाव आहे. आणि खूप छान वाटतं इकडं, एकदम शांत असं एकदम भारी वाटतं. तर आम्ही पोचलो आहे चिंधादेवी मंदिरामध्ये. तर तिथं मोर भरपूर असे मोर होते. मी इतक्या वर्षानंतर मोर पाहिला आहे, म्हणजे बघ बघायलाच भेटत नाही आता मोर, फक्त मोर पीस बघायला भेटतो, मोर तर काही बघायला भेटत नाही. तर हे बघा आम्ही खूप वेळ तो मोर बघत बसलेलो होतो, खूप छान वाटत होतं. तिथे इथे बोलले का इथं फोटो वगैरे काढू नका, तरी आम्ही थोडंसं थोडंसं असं एक दोन सेकंदाचा व्हिडिओ काढून घेतलेला होता. तर आम्ही चाललो होतो मंदिरामध्ये, एंटर केलं आहे. हे मंदिराचं गेट वगैरे, पाय वगैरे धुवून घेतले. तर आता चाललो आहे. हे बघा आजूबाजूनी सगळीकडं जाळी आहे मंदिराच्या आणि सगळीकडे कॅमेरे वगैरे लावलेले आहे. हे बघा किती सुंदर वाटतंय. हा सगळा आसपासचा परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचा. ते भाऊला मोर दाखवत होते. तर आम्ही पोचलोय आता मंदिरामध्ये. तर ही आहे चिंधा देवी, तुम्ही दर्शन करून घ्या. आणि हा मंदिराच्या मागचा एरिया आहे, मागची बाजू आहे मंदिराची ही. बघा छान वाटतंय ना? मला तर खूप छान वाटत होतं, मला येऊशीच नव्हतं वाटत तिथून. आणि मोर झाडावर जाऊन बसलेला होता बघा. मोर उडतो हे मला माहीतच नव्हतं, पण पहिल्यांदा पाहिलं मी मोराला उडताना. इथं बायका वगैरे सगळे पारायण वगैरे करत होते. तर हा आहे तो गेट जिथं सगळे कोरा कपडा वगैरे असं चिंधी घेऊन बांधतात. मला मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते मंदिर. बघू शकता मोर बघा, आम्ही जवळून बघितला एकदम. मला खूप आनंद झाला होता. असं वेगळं काही बघितलं का खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर आम्ही तिथून निघालो आणि आता चाललोय दुर्गा देवीला. सगळे आधी चिंधा देवीला जातात, नंतर दुर्गा देवीला जातात. तर हे आहे दुर्गा देवीचा एरिया. तर इथं खूप मोठी यात्रा भरते आणि रात्री तर पाय ठेवायला जागा नसते, एवढी गर्दी असते रात्री. इथं गरबा वगैरे खेळला जातो. हे आहे फुलं वगैरे आणि हे दुर्गा देवीच्या डेकोरेशन आहे सगळं. इथंही खूप छान वाटतं आणि रात्री तर एकच नंबर लाइटिंग वगैरे खूप मस्त राहते. डेकोरेशनही खूप छान दिसतं रात्री. पण आम दिवसा कसं गर्दी थोडी कमी राहते आणि दर्शन होतं, त्याच्यामुळं मग आम्ही थोडंसं लवकर आलो. हे बघा, हे किती छान वाटतंय. तर आम्ही चाललोय मंदिरामध्ये. हा हत्ती पण खूप भारी दिसत होता. दोन हत्ती होते, एक एक साईडला एक ह्या साईडला. चाललोय मंदिरामध्ये. मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. मंदिरही खूप मोठं आहे दुर्गा देवीचं. नऊ दिवस तर इतकं भारी वाटतं इथं, सगळे म्हणजे खूप गर्दी असते. हे बघा मंदिर किती मोठं आहे, बघू शकता. ही आहे दुर्गा देवी. तुम्ही दुर्गा देवीचंही दर्शन करून घ्या. कशी वाटते, कसे डेकोरेशन मस्त आहे ना. आणि इथं घट वगैरे बसवलेले. आम्ही खूप दमलो होतो, त्याच्यामुळं आम्ही इथं येऊन बसलो.
इकडं दर्शन गेला.
दर्शन घ्यायला आलोय.
हा.
अजून तुला काय काय घ्यायचं?
मला तिकडं काय तर घ्यायचंय.
बरं, आपण घेऊ हा.
हा.
तर आम्ही आता चालून चालून खूप थकलो आणि इथं आता थोडं बसतो आणि मग नंतर तुम्हाला बाकीचं दाखवते. तर आजूबाजूला मस्त असे दुकानं वगैरे. ऐंशी रुपयाचं सेल होता इथं. ऐंशी रुपयाला कोणतीही वस्तू घ्या, ऐंशी रुपयाला होती. खूप छान छान हार, कानातले, बांगड्या सगळं होतं इथं ऐंशी रुपयामध्ये. बघू शकता तुम्ही. जर तुम्ही आसपास इथं कुठे राहत असाल तर तुम्ही तुम्हाला माहीतच असेल.
आणि नसेल नाशिकमध्ये राहत असेल तुम्ही नक्की येऊन दर्शन करून जा, खूप छान वाटतं, तुम्हालाही खूप आवडेल. इथं लहान मुलांचे खेळणे वगैरे म्हणजे यात्रा भरलेली असते, त्याच्यामुळं सगळं काही वस्तू भेटतात इथे, दुकानही सगळ्या वस्तूंचे, पण खूप महाग महाग असतात. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला? जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. हे गरबा, इथं गरबा खेळतात.